Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता आठवीचा पाठ पहिला परिमेय व अपरिमेय संख्या शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. 1 पासून सुरू होणाऱ्या संख्या समूहाला नैसर्गिक संख्या समूह म्हणतात. 0 पासून सुरू होणाऱ्या संख्या समूहाला पूर्ण संख्या समूह म्हणतात. पूर्ण संख्यांच्या समूहामध्ये 0 ही संख्या सुद्धा येते. यानंतर पूर्णांक संख्या समूहामध्ये धनसंख्या, ऋणसंख्या आणि 0 हे असतात. तर हे काय आहेत? अगणित आहेत. त्याच्यासमोर जे आपल्याला डॉट डॉट दिलेले आहेत, याचा अर्थ काय आहे? या अगणित आहेत. आपण या हजारो, करोडो, अब्ज आणि त्याच्याही पुढे आपण लिहू शकतो. यानंतर परिमेय संख्या समूहामध्ये नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या यांचा मिळून काय बनतो? परिमेय संख्या समूह बनतो. परिमेय संख्या समूह म्हणजेच काय? तर एम छेद एन या रूपातील संख्यांना आपण परिमेय संख्या म्हणतो. येथे एम व एन हे पूर्णांक असतात, परंतु एन हा 0 नसतो. म्हणजे वजा 25/3 ही काय आहे? परिमेय संख्या आहे, पण एन म्हणजे हा जो छेद आहे हा कधीही 0 नसतो. तर या ज्या परिमेय संख्या आहेत त्या संख्या रेषेवर कशा दाखवायच्या हे आपण शिकूयात. आपण saravsanch 1.1 सोडून पाहत आहोत. प्रश्न पहिला, संख्या रेषेवर पुढील परिमेय संख्या दाखवा. प्रत्येक उदाहरणासाठी वेगळी संख्या रेषा काढा. तर आपल्याला इथे पहिल्या प्रश्नामध्ये 4 उदाहरणे दिलेली आहेत आणि प्रत्येक उदाहरणासाठी आपल्याला वेगळी संख्या रेषा काढायची आहे. चला तर मग सोडून पाहूयात. तर इथे पहिल्या उदाहरणामध्ये आपल्याला दिलेल्या परिमेय संख्या 3/2, 5/2 आणि वजा 3/2 हे आपल्याला संख्या या संख्या रेषेवर दाखवायची आहे. तर इथे मी एक संख्या रेषा फक्त काढून घेतलेली आहे, फक्त एक रेषा काढून घेतलेली आहे. आता आपण ह्या संख्या त्या संख्या रेषेवर दाखवूया. काय होईल? आपण इथे काय करतो, संख्या रेषा ही आपण शून्यापासून सुरुवात करतो. शून्याच्या अलीकडे काय होईल? धनसंख्या आणि इकडे पलीकडे काय असतील? ऋणसंख्या. म्हणजे आपल्या उजव्या हाताला काय असतील? धनसंख्या आणि डाव्या हाताला काय असतील? ऋणसंख्या. आता इथे 3/2, 5/2 आणि वजा 3/2 ह्या संख्या आपल्याला दाखवायच्या आहेत. मग आता याचा एक भाग कितीचा असेल? तर याचा एक भाग कितीचा असेल? इथे छेद किती आहे याचा? 2 आहे. म्हणून याचा एक भाग कितीचा असेल? एक भाग कितीचा असेल? 1/2. का? तर याचा छेद काय आहे? 2. म्हणून काय होईल इथे शून्यच्या अलीकडे 1/2. इथे काय होईल? 2/2. 2/2 म्हणजेच काय? बे के बे, म्हणजेच इथे काय येईल? 1. इथे काय होईल? 3/2, 4/2. 4/2 म्हणजेच काय? 2. त्यानंतर 5/2. त्यानंतर काय होईल? 6/2. 6/2 म्हणजेच काय? 3. त्यानंतर 7/2. त्यानंतर 8/2 म्हणजेच काय? 4. पलीकडे काय होईल? असंच होईल. इथे काय होईल?
वजा 1/2, यानंतर वजा 2/2 म्हणजेच काय होईल इथे वजा 1 येईल. यानंतर इथे काय होईल वजा 3/2 वजा 4/2 म्हणजेच काय वजा 2, बेदुनी 4 ना. यानंतर वजा 5/2 वजा 6/2 म्हणजे इथे वजा 3 येईल. अशा प्रकारे आधी समजून घेऊन तुम्ही संख्या रेषा काढून घ्या, म्हणजे तुम्हाला ह्या दिलेल्या संख्या त्यावर दाखवणं सोपं जाईल. आता आपण ह्या संख्या दाखवूया. तिथे ते काय आहे 3/2, 3/2 कुठे येईल बरं, तिथे काय आहे 2/2 म्हणजे इथे काय येईल आपलं 3/2. यानंतर 5/2 आपल्याला दाखवायचं आहे. 5/2 कुठे येईल, आता इथे काय आहे 2 आहे म्हणजे इथे काय आलं 4/2 आलं, म्हणजे इथे काय येईल 5/2. तर तुम्ही असंही करू शकता, इथं खाली 1 2 3 4 असं लिहिताना आपण इथं वर सुद्धा असं लिहू शकतो. 2/2 इथं यानंतर काय येईल 3/2, 4/2, 5/2, 6/2, 7/2, 8/2 असंही तुम्ही लिहू शकता. तसंच इकडे काय होईल वजा 1/2 वजा 2/2 वजा 3/2 वजा 4/2. म्हणजे संख्या आपल्याला सांगितलेली आहे. आता इथं काय सांगितलेलं आहे वजा 3/2 सांगितलेलं आहे. तर वजा 3/2 कुठे आपल्या इथं आहे, तर यालाही तुम्ही असा सर्कल करू शकता. असंही तुम्ही संख्या रेषेवर संख्या दाखवू शकता किंवा आपण सुरुवातीला दाखवलं तसंही आपण ते दाखवू शकतो. वजा 3/2 इथे येईल. तर तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही संख्या रेषेवर संख्या दाखवू शकताय. तर आपला पहिला प्रश्न झालेला आहे, आपण दुसरा प्रश्न सोडूयात आता. यानंतर दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला 7/5 वजा 2/5 वजा 4/5 या संख्या आपल्याला संख्या रेषेवर दाखवायच्या आहेत. मग आता इथे एक भाग कितीचा असेल, तर एक भाग बरोबर कितीचा असेल तर छेद किती आहे 5, आणि एक भाग कितीचा असेल बरोबर आहे कितीचा आहे 1/5. तर एक भाग आपण लक्षात घेताना छेदाचा इथे विचार करायचा, म्हणजे आपल्याला काय आहे त्याचा एक भाग कितीचा असेल ते लक्षात येईल. तर आता आपण संख्या रेषा काढून घेऊया. तिथे काय होईल 0, त्यानंतर इथे काय असेल 1/5, 2/5, 3/5, 4/5, 5/5. 5/5 म्हणजेच काय असेल 1. यानंतर 6/5, 7/5, 8/5, 9/5, 10/5 म्हणजेच किती 2, आणि 5 दुनी 10. नंतर 11/5, 12, 13/5, 14/5 आणि ते 15/5 3.
याप्रमाणेच इकडे येईल वजा 1/5, वजा 2/5, वजा 3/5, वजा 4/5, वजा 5/5 म्हणजेच काय वजा 1 येईल. यानंतर वजा 6/5, वजा 7/5, वजा 8/5, वजा 9/5 आणि वजा 10/5 म्हणजेच काय वजा 2. लक्षात आलं तुमच्या? आता आपली संख्यारेषा काढून झालेली आहे. आता आपण ह्या संख्या काय करूया, त्या संख्यारेषेवर दाखवूयात. पहिली संख्या काय आहे 7/5. तर 7/5 कुठे येईल? तर इथे काय आलं 5/5 आलं. आपला 1 छेद 1 भाग कितीचा 1/5चा, म्हणून इथं काय आलं आपलं 5/5. हवं तर तुम्ही असं लिहून ठेवू शकताय, म्हणजे तुमच्या लक्षात येईल एक आपला कुठे आला तो. मग 7/5 कुठे येईल? 6/5, 7/5 म्हणजे इथे काय येईल आपला 7/5 येईल. अजून एक गोष्ट लक्षात घ्या, संख्यारेषा काढताना नेहमी आपण पेन्सिलनेच काढायचे, पेनचा अजिबात वापर करायचा नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संख्यारेषा काढताना थोडीशी सुटसुटीत, थोडी मोठी आणि थोडीशी जागा वगैरे सोडून काढायची, म्हणजे जेणेकरून काय होतं आपल्याला असे नंबर लिहिणं, अशा खुणा करणं काय होतं थोडं सोपं जातं, म्हणजे आपलं असं खूप काय म्हणतात त्याला आपण गर्दी होत नाही, एकदम सुटसुटीत असं आपल्याला दिसतं, ते आपल्यालाही दिसायला बरं वाटतं आणि समोरच्या बघणाऱ्यालाही ते छानपणे कळतं. यानंतर वजा 2/5 ही संख्या आपल्याला दाखवायची आहे. तर काय होईल, इथे काय आलं वजा 1/5, इथे तर इथे काय येईल वजा 2/5. कुठे आलं शून्याच्या बरोबर दुसऱ्या एककाच्या स्थानी काय आलं वजा 2/5. यानंतर वजा 4/5, वजा 4/5 कुठे येईल? आता इथे काय आलं वजा 3/5, आता इथे काय येईल वजा 4/5, कारण इथे काय आहे वजा 5/5, वजा 5/5 म्हणजेच काय 1 आणि 5 1 5. भागाकार येतो आपल्याला, त्यामुळे आपल्याला माहिती आहे वजा 1 कसं आलं, वजा 2 कसं आलं, इकडे 1 कसं आलं, 2 कसं आलं, 3 कसं आलं, हे समजलं तुम्हाला हो ना? तर आपल्या पहिला आणि दुसरा प्रश्न झालेला आहे, आपण दोन्ही संख्या अशा काढलेल्या आहेत, तर बऱ्यापैकी तुम्हाला समजले असतील. आता आपण तिसरा प्रश्न सोडवूयात. यानंतर तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला वजा 5/8 आणि 11/8 या संख्या संख्यारेषेवर दाखवायच्या आहेत. तिथे एक भाग कितीचा असेल, एक भाग बरोबर कितीचा असेल, बरोबर आहे, समजलं ना तुम्हाला 1/8, कारण ते छेद काय आहे 8, म्हणून एक भाग किती जाईल 1/8 जाईल. आता आपण इथे काय करतोय 0 लिहितोय. आता इथे काय होईल 1/8, 2/8, 3/8, 4/8, 5/8, 6/8, 7/8 आणि 8/8ला काय होईल 1 होईल, कारण 8 1 8 आपल्याला माहिती आहे.
यानंतर काय होईल? 9/8, 10/8, 11/8, 12/8, 13/8, 14/8, 15/8 आणि इथे काय होईल? 16/8 म्हणजेच किती? 2. 8 एके 8, 8 दुनी 16. तसंच इकडे होईल. काय होईल? वजा 1/8, वजा 2/8, वजा 3/8, वजा 4/8, वजा 5/8, वजा 6/8, वजा 7/8, वजा 8/8 म्हणजेच किती? वजा 1, वजा 9/8, वजा 10/8 आणि वजा 11/8. तर आपली संख्यारेषा काढून झालेली आहे. आता आपण काय करूया, या दिलेल्या संख्या संख्यारेषेवर दाखवून घेऊया. तर वजा 5/8 आपल्याला दाखवायची. वजा 5 छेद कुठे येईल? म्हणजेच काय होईल? वजा 1/8, वजा 2/8, वजा 3/8, वजा 4/8, वजा 5/8 कुठे येईल? इथे येईल. त्यानंतर 11/8 आपल्याला दाखवायचं आहे. तर 11/8 कुठे येईल? तर इथे काय आलं? 8/8 आलं, म्हणजे इथे काय येईल? 9/8, 10/8 आणि इथे काय येईल? 11/8. समजलं तुम्हाला आपण कसं दाखवतोय ते? शून्याच्या उजव्या बाजूला काय असते? धनसंख्या असतात आणि शून्याच्या डाव्या बाजूला काय असतात? ऋणसंख्या असतात. तर आपल्या हाताच्या ह्याच्यावरून सुद्धा आपण लक्षात ठेवू शकतो. हात आपला कुठला आहे? उजवा आहे, म्हणजे या बाजूला धनसंख्या आणि हात आपला काय डावा आहे, म्हणजे इकडे काय असतील? ऋणसंख्या. यानंतर चौथा प्रश्न, आपल्याला 13/10 आणि वजा 17/10 या संख्या संख्यारेषेवर दाखवायच्या आहेत. म्हणून इथे एक भाग बरोबर काय असेल? तर काय असेल? 1/10. मग ते काय होईल? 0. इकडे काय येईल? 1/10, 2/10, 3/10, 4/10, 5/10, 6/10, 7/10, 8/10, 9/10 आणि इथे काय असेल? 10/10. 10/10 म्हणजेच काय? 1. त्यानंतर 11/10, 12/10, 13/10, 14/10, 15/10, 16/10, 17/10. तसंच इकडे काय होईल घेऊयात आपण. इथे काय येईल? वजा 1/10, वजा 2/10, वजा 3/10, वजा 4/10, वजा 5/10, वजा 6/10, वजा 7/10, वजा 8/10, वजा 9/10, वजा 10/10 म्हणजेच काय असेल? वजा 1. तसंच काय होईल? वजा 11/10, वजा 12/10, वजा 13/10, वजा 14/10, वजा 15/10, वजा 16/10, वजा 17/10, वजा 18/10.
आपली संख्या रेषा काढून झालेली आहेत. आपण काय करूयात, दिलेल्या संख्या संख्यारेषेवर दाखवूयात. तर 13/10 दाखवायचं आपल्याला, तर 13/10 कुठे येईल, तिथे 10/10 आलं तर आपल्याला 1 मिळाला. त्यानंतर काय येईल, 13/10 दाखवायचं आहे, म्हणजे काय येईल 11/10, 12/10, इथे काय येईल 13/10 इथे येईल. त्यानंतर वजा 17/10, तर इथे काय आलेलं आहे वजा 10/10 इथं आपल्याला मिळालेलं आहे. त्यानंतर 17/10 दाखवायचं आहे, म्हणजेच काय येईल 11 वजा 11/10 वजा 12/10 वजा 13/10 वजा 14/10 वजा 15/10 वजा 16/10, इथे काय येईल वजा 17/10. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक प्रश्नाला वेगवेगळी संख्यारेषा काढून त्या संख्या दाखवलेल्या आहेत. तर पहिला प्रश्न आपला पूर्ण झालेला आहे. यानंतर दुसरा प्रश्न, दिलेली संख्यारेषा पाहून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. तर आपल्याला तर ऑलरेडी एक संख्यारेषा दिलेली आहे आणि ती संख्यारेषा पाहून आपल्याला काय करायचे आहेत, खाली जे हे तीन प्रश्न विचारलेले आहेत त्याची उत्तरं द्यायची आहेत. तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवत असताना तुम्ही ती दिलेली संख्यारेषा तुमच्या वहीमध्ये किंवा तुमची जी पेपरची शीट आहे त्यामध्ये आपण ती ड्रॉ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण ती काय करायची आहे, त्याची प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. तर दिलेल्या संख्यारेषेतील एक भाग कितीच आहे त्याआधी आपण समजून घेऊयात आणि त्यानंतर आपण दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहूयात. तर इथे एक हा अंक आपल्याला चौथ्या पॉईंटवर दिलेला आहे, म्हणजे चौथ्या बिंदूवर दिलेला आहे, म्हणजे एक भाग कितीचा असेल याचा 1/4चा, म्हणजे इथे काय होईल 1/4, 2/4, 3/4, 4/4, 4/4 म्हणजेच 1. म्हणून इथे एक भाग कितीचा आहे याचा, एक भाग बरोबर 1/4. तुमच्या लक्षात आलं एक भाग कितीचा याचा 1/4चा आहे. म्हणून आता त्यावरून आपल्या लक्षात येईल की कोणता बिंदू कोणत्या म्हणजे कोणत्या परिमेय संख्या दर्शवतो ते आपल्याला सहजपणे मिळवू शकतो. बी हा बिंदू कोणती परिमेय संख्या दर्शवतो? आपल्याला तर काय प्रश्न विचारलेला आहे की हा जो बी बिंदू आहे तो कोणती परिमेय संख्या दर्शवतो. आता इथं आपल्याला माहिती आहे एक भाग कितीचा आहे 1/4चा, तर बी हा काय आहे ऋणसंख्या दर्शवतो. म्हणून आपण काय करूया तिथे एक भाग कितीचा होईल वजा 1/4 वजा 2/4 वजा 3/4 वजा 4/4, वजा 4/4 म्हणजेच काय वजा 1, वजा 2 म्हणजे काय होईल वजा 8/4 म्हणजेच काय होईल वजा 2. म्हणून बी काय होईल वजा 9/4 वजा 10/4 काय होईल वजा 10/4. म्हणून बी हा बिंदू कोणती परिमेय संख्या दर्शवतो? बी हा बिंदू वजा 10/4 ही परिमेय संख्या दर्शवतो. समजलं आपण कसं शोधलं ते? यानंतर दुसरा प्रश्न, इथे 1.3/4 ही संख्या कोणत्या बिंदूने दाखवली आहे? तर अशी कोणतीही संख्या इथे आपल्याला दिलेली आहे का? तर नाही. तर आता आपण कशी शोधणार ही संख्या कोणत्या बिंदूने दाखवली आहे? तर इथं काय आहे, इथं ऋण चिन्ह नाही आहे, म्हणजे ही संख्या काय आहे, धन आहे. एक पूर्णांक म्हणजे एक पूर्ण आहे आणि 3/4 म्हणजेच काय, एक पूर्ण आणि त्यापुढचे 3/4 म्हणजे 1 2 3. एक भाग कितीचा आहे आपल्याला 1/4चा माहिती आहे. मग 1.3/4 ही संख्या काय आहे, सी या बिंदूने दाखवलेली आहे. एक हा पूर्ण आहे, 3/4 म्हणजेच 1 2 3, 3/4 इथे येईल. म्हणून काय होईल, 1.3/4 ही संख्या सी या बिंदूने दाखवली आहे. यानंतर डी या बिंदूने 5/2 ही परिमेय संख्या दाखवली आहे. हे विधान सत्य की असत्य ते लिहा म्हटलेलं आहे. तर डी बिंदू कुठे आहे, इथे आहे. तर या बिंदूने 5/2 ही परिमेय संख्या दाखवली आहे असं आपल्याला इथं म्हटलेलं आहे. ते सत्य आहे की असत्य आपल्याला शोधायचं आहे. तर आता इथे 2 म्हणजेच काय, इथे काय येईल 8/4 म्हणजेच काय 2 आलं, म्हणजेच काय 4 1 4, 4 2 8. हा पॉईंट काय येईल 9/4 आणि डीच्या इथे काय येईल 10/4. 10/4 म्हणजेच काय आपण ते करू शकतो, 10/4 म्हणजेच काय, याला आपण जर भाग दिला तर काय होईल बे दुनी 4 आणि बे पंचे 10 म्हणजेच काय आलं आपल्याला, काय मिळालं 5/2. म्हणून काय होईल, तर हे विधान काय आहे, सत्य आहे. समजलं तुम्हाला आपण कसं सोडवलं ते? इथे काय आलं 8/4 म्हणजेच काय 2, त्याच्या पुढचा बिंदू काय येईल 9/4. तर डीचा बिंदू काय येईल आपल्याला, काय मिळेल, कोणती परिमेय संख्या दाखवेल डीचा बिंदू, तर 10/4. 10/4 म्हणजेच काय 5/2. म्हणून हे विधान काय आहे, सत्य आहे. अशा प्रकारे आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.